राज्यात महायुतीने दणदणीत विजय मिळवला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होतील हे आता जवळपास निश्चित झालं असून यावर शिक्कामोर्तब होणार आहे. जत विधानसभा निवडणुकीत आमदार गोपीचंद पडळकर 38,240 इतक्या मताधिक्याने विजयी झाले. भाजपचा एक नवा उमदा चेहरा, देवेंद्र फडणवीस यांच्या जवळची व्यक्ती आणि आक्रमक नेतृत्व यामुळे मंत्रिमंडळात त्यांना स्थान मिळण्याचे संकेत आहेत. आटपाडी तालुक्यातून जतमध्ये जाऊन आमदारकीला गवसणी घातलेल्या आमदार गोपीचंद पडळकर यांना सांगली जिल्ह्याच्या पालकमंत्रिपदी व कॅबिनेट मंत्रिपदी मिळण्याची शक्यता आहे. ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे मानले जातात. आजवर त्यांनी विधानपरिषदेत प्रतिनिधित्व केले आहे. आता थेट लोकातून निवडून आल्याने मंत्रिपदाची दावेदारी वाढली असून त्यांचे नाव फिक्स असल्याचे समजते. जिल्ह्यात भाजप पक्ष मजबूत करण्याची क्षमता आमदार पडळकर यांच्यात आहे. येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका, महापालिका या निवडणुका असल्याने त्या ताकदीने जिंकून देण्यासाठी आमदार पडळकर यांची भाजपला आवश्यकता आहे. भाजपच्या संभाव्य मंत्र्यांच्या यादीत त्यांचे नावही आले आहे. नवीन मंत्रिमंडळात पक्ष युवा आमदारांना संधी देणार आहे. त्यामुळे ज्येष्ठ आमदारांना डच्चू मिळणार असल्याचे संकेत मिळत असून आमदार गोपीचंद पडळकर यांना पालकमंत्री व कॅबिनेट मंत्रिपद मिळण्याची दाट शक्यता आहे.